Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आता जेमतेम 70 दिवसावरती येऊन ठेपलेल्या असताना महायुतीच्या नेत्यांनी आता जोरदार फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. याच अनुषंगाने आता राज्यातील भारताच्या राज्यसभेची रिक्त 13 जागांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील 2 जागांच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये आता सातारा जिल्ह्यातील दोघांच्या चर्चा यामध्ये सुरू झालेल्या आहेत. यामध्ये महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यामधून सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आणि आमदार मकरंद पाटील यांचे भाऊ नितीन पाटील यांचं नाव सध्या चर्चेमध्ये आहे. ज्यावेळेस छत्रपती उदयनराजे भोसले यांना या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी दिली आणि ही जागा खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडे होते, त्या बदल्यात राष्ट्रवादीला राज्यसभेची जागा द्यायचं या ठिकाणी ठरलं असल्यामुळे नितीन पाटील यांचं नाव सध्या चर्चेत आहे. दुसरीकडे राज्यसभेच्या आणखी एका जागेसाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवराव जानकर यांनाही लोकसभेच्या निवडणुकीवेळी जर काही लोकसभेला पराभव झाला तर राज्यसभेसाठी विचार केला जाईल या प्रकारचं त्यांच्याशी बोलणं झालं होतं. त्याच अनुषंगानं राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार महादेवराव जानकर यांच्या नावाचीही सध्या चर्चा आहे. एकंदरीतच सातारा जिल्ह्यातील या दोन दिग्गज नेत्यांची राज्यसभेच्या होणाऱ्या दोन जागांची निवडणूक आहे. यामधून या दोघांची सध्या जिल्ह्यातील दोघांची चर्चा होत आहे. याबरोबरच राज्यपाल नियुक्त 12 जागा तसेच कृष्णा खोरे उपाध्यक्षपदाची निवडणुकीच्या अनुषंगानं जे नुकतेच कालच मुंबई या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयामध्ये ज्यांचा या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष म्हणून काम पाहिलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे फलटण तालुक्यातील राजेगटाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले आणि सलग 3 टर्म जे स्वतः जिल्हा परिषद सदस्य होते, 2 टर्म स्वतः होते, त्याचबरोबर 1 टर्म त्यांच्या पत्नी भावनाताई सोनवलकर या जिल्हा परिषद सदस्य होत्या, असे माणिकराव सोनवलकर यांनी भारतीय जनता पक्षामध्ये काल प्रवेश केला. यांच्याही नावाची चर्चा आता विधान परिषदेच्या जागेसाठी होत आहे. त्याचबरोबर कृष्णा खोरे उपाध्यक्ष या पदासाठीही त्यांच्या नावाची चर्चा होत आहे. एकंदरीतच राज्याच्या राजकारणामध्ये सातारा जिल्ह्यातील या तिघांची नावे आता सध्या जोरदारपणे चर्चेमध्ये आहेत. यामध्ये नितीन पाटील असतील, महादेवराव जानकर असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष माणिकराव सोनवलकर असतील, या तीन जिल्ह्यातील सुपुत्रांचं नाव सध्या तरी राज्याच्या राजकारणामध्ये चर्चेत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपणास काय वाटतं, आपण जरूर कमेंट्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.